मी कशी गद्दारी केली मी उद्धव साहेबांच्या पाठीत कसा खंजीर बसला हे टायटल दिला असत तर कदाचित ते योग्य असला तुमची गद्दारी तुमच्या कपाळावर कलंक लागलेला आहे गद्दारीचा शिवसेनेच्या पाठीत खंजीर कुपसणारे तुम्ही लोक तुम्ही किती चित्रपट काढा धर्मवीर वन धर्मवीर टू थ्री फोर फाईव्ह सिक्स शेवटी गद्दारा गद्दाराचा असतो वारंवार फक्त दिघे साहेबांच्या नावाखाली राजकारण करण्याचा धंदा या शिंदे गटाने लावलेला आहे पण तुमची या चाळीस जणांची गद्दारी हा महाराष्ट्र विसरलेला नाही आनंद दिगे साहेबांच्या नावाखाली काही लोकांनी पैसे कमवण्याचा धंदा काढलेला आहे आणि काही लोकांनी राजकारण आनंदिगे साहेबांच्या नावाखाली चालू केलेला आहे आजपर्यंत मला वाटतं आनंदिगे साहेब दोन हजार एक साली ज्यावेळेस आपल्याला सोडून गेले तेव्हापासून ठाण्यातील काही लोक धर्मवीर आनंदिगे साहेबांच्या नावाचा वापर करून राजकारण करतायत राजकारणाची पोळी आहेत आता काल धर्मवीर टू हा चित्रपट प्रदर्शित झाला तो प्रवीण तरडे का कोण तो दिग्दर्शक आहे वाटेल ती कल्पना घेऊन तो चित्रपट काढतो मुळात हा तरडे पैसे घेऊन चित्रपट काढणारा एक कलाकार वाटतो मला मी मी म्हणतो यानं पैसे घेऊन कला, कला विकलेली आहे हे जर असे जर कलाकार जर असतील तर मराठी चित्रपट बघणार कोण आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच मराठी कलाकार चांगलेत आणि मराठी कलाकारांचा मी आदर करतो पण असे काही डुप्लिकेट कलाकार आहेत जे पैसे घेऊन चित्रपटाची कथा लिहितात आणि आपल्या मनाने चित्रपट निर्माण करतात आणि लोकांना दाखवतात मुळात धर्मवीरचा पहिला भाग आम्ही बघला त्यावेळेस आनंदगेर साहेबाचं पूर्ण त्या दाखवली पण एका नेत्याचं उदात्तीकरण जास्त झालं त्यामध्ये जो नेता आता मुख्यमंत्री पदावर बसलेला आहे त्याचं उदात्तीकरण जास्त झालं आणि दुसऱ्या भागामध्ये स्वतःची वावा करण्यासाठी या लोकांनी पिक्चर काढलेला आहे आणि त्याचा काल एक सीन बघितला मी मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला आल्यावर मला आता तो सीन काल्पनिक आहे का काय अजून आम्ही चित्रपट बघणार पण नाही तो कारण की असे पैसे घेऊन निर्माण केलेले चित्रपट बघणार अर्थच काय जे विनाकार आमच्या उद्धव साहेबांना टार्गेट करण्यासाठी अगर काढण्यासाठी स्वतःची पब्लिसिटी करण्यासाठी जे चित्रपट काढतात अशा चित्रपटाकडे लोक जात नसतात पण वाईट काय वाटतं की धर्मवीर आनंदिके साहेबांच्या नावाखाली जो काय प्रकार चालू आहे त्यांचं नाव बदनाम करण्याचा प्रकार चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे मी लहानपणी असताना आनंद दिघे साहेबांचं नाव ऐकलो होतो मी खूप लहान होतो दोन हजार एक साली हो जे त्या प्रेडला आम्ही पण त्यांचे भक्त आहोत दिगे साहेबांचे पण आजच्या क्षणाला दिगे साहेबांच्या नावाची जी बदनामी चालू आहे ती थांबली पाहिजे नाहीतर आनंद दिगे साहेबांचा हा शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक सहन करणार नाही ठाण्यातील असंख्य शिवसेने आहे असे आहेत की त्यांना हे एकनाथ शिंदे जे काय करत आहेत आनंद दिघे साहेबाच्या नावाखाली ते रुचत नाही त्यांना आवडत नाही आनंद दिगे साहेब जिथं राहत होते ती जागा या लोकांनी बळकावली स्वतःचं ऑफिस काढलं स्वतःच्या नावावर एकनाथ शिंदेने स्वतःच्या नावावर ऑफिस काढलं तिथं आणि त्या ऑफिसमध्ये मध्यंतरी जो प्रकार आपण बघितला की डान्स डान्स बार मध्ये जसं पैसा उडत उडवला जातो तसा पैसा आनंद दिगे साहेबांच्या त्या मठामध्ये उडवला गेला आनंद दिगे साहेब असले असते तर त्यांना त्या चपकाचे फटके दिले असते चपकाचे फटके देऊन चोलून काढला असता त्यांना ज्याने पैसा उडवला दिला जा म्हणजे असे काय प्रकार चालू आहेत ठाण्यामध्ये टिंबी नाक्यावर जे प्रकार आता थांबले पाहिजे नाहीतर हा शिवसैनिक शांत बसणार नाही बरोबर निवडणूक डोळ्यासमोर येऊन यांनी धर्मवीर टू काढलेला अरे धर्मवीर टू हा चित्रपटाचं नाव तुम्ही द्यायला नाही पाहिजे मी कशी गद्दारी केली मी उद्धव साहेबाच्या पाठीत कसा खंजूर कोपासला हे टायटल दिलं असतं तर कदाचित ते योग्य असलं असत धर्मवीरांच्या नावाखाली हे जे काय लांगून चालन चालू आहे या लोकांचं ते थांबलं पाहिजे आज धर्मवीर असले असते तर यांना चापकाचे फटके दिले असते सहन झालं नसतं त्यांना आणि त्या चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे की एकनाथ शिंदे काय तर म्हणतात की दिगे साहेबाला कि खऱ्या वारसदार हिंदुत्वाचा तुम्ही का सुचवलं नाही राज ठाकरे हे खरे वारसदार आहेत एक तो सीन काल्पनिक का असेल कदाचित आम्ही काय तो चित्रपट बघितला नाही असं वोट करून दिगे साहेबाला एकनाथ शिंदे म्हणतात अहो एकनाथ शिंदे जर दिगे साहेब जर असले असते ना तो आणि तुम्ही जर बोट केला ना तर ते बोट राहिलं नसतं दिगे साहेबांनाच्या समोर कोणी बोट करण्याची ताकद त्यांच्या समोर नव्हती आणि तुम्ही बोट करून साहेबांना बोलताय अहो दिगे साहेब म्हणजे दैवत आहे दैवत संपूर्ण ठाण्याचे दैवत ज्यांनी ठाण्याला या उंच शिखरावर ठेवलं ते नाव म्हणजे आनंद दिगे साहेब धर्मवीर आनंद दिगे साहेब आणि आन तुम्ही आनंद दिगे साहेबाला बोट करून बोलताय काय लावलाय तमाशा बर तुम्हाला एवढीच राज ठाकरेची जर तुम्हाला एवढं प्रेम असेल तुम्हाला खरंच राज ठाकरे हिंदुत्वाचा नेता वाटत असतील मग मा, मग मा, मला काय म्हणायचं आहे दोन हजार एक साली दिगेसाहेब आपल्याला सोडून गेले आणि आन आनंद दिगे साहेब दोन हजार एक ला गेले आणि राज ठाकरे दोन हजार पाच ला शिवसेना सोडून गेले आणि एकनाथ शिंदे म्हणतात की तुम्ही हिंदुत्वासाठी राज ठाकरेंना का निवडलं नाही वारसदार म्हणून तुम्ही का आवाज उठवला नाही बघा किती काल्पनिक सीन आहे तो आणि किती खोटाडा सीन आहे दोन हजार पाच रोजी दिघे साहेब या जगात नव्हते सुद्धा तरी सुद्धा एकनाथ शिंदे दिघे दिगेसाहेब म्हणतात की तुम्ही का नाव सुचवलं नाही म्हणजे ज्या घटना घडल्याच नाहीत त्या घटना घटना घडल्या आहेत असं भासून तुम्ही लोकांना सांगताय तुम्हाला काय महाराष्ट्रातील जनता काय तुम्हाला काय दूधखुळी वाटली काही इडी गबाळे वाटली का की वाट चित्रपट बघितला चला एकनाथ शिंदेला आम्ही मतदान करू असं होत नसतंय तुमची गद्दारी तुमच्या कपाळावर कलंक लागलेल्या गद्दारीचा शिवसेनेच्या आमच्या शिवसेनेच्या पाठीत खंजूर खूप असणारे तुम्ही लोक तुम्ही काय आमच्या उद्धव साहेबाचं नाव खराब करणार तुम्हाला जनतेनं नाकारलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये दोनच महिने राहिलेत हा गद्दारीचा कलन तुम्हाला पुस्तक येणार नाही म्हणून ना। हे तुमची चालू आहे खटाटूक शेवटी गद्दारा गद्दाराचा असतो तुम्ही किती चित्रपट काढा धर्मवीर वन धर्मवीर टू थ्री फोर फाईव्ह सिक्स तुम्हाला काही आम्हाला काही फरक पडणार नाही जनतेला काही फरक पडणार नाही तुम्हाला यावेळेस दोन महिन्यानंतर जनता घरी बसवणार आहे हो प्रत्येक वेळेस तुम्ही आनंद दिगे साहेबांचं राजकारण करताय लाज वाटली पाहिजे तुम्हाला हा काय आम्ही आनंद दिगे साहेबचे भक्त आहोत शिवसैनिक आहोत त्यांचे आम्हाला राग येत नाही आणि ते कोण का का, ते संजय शिरसटका काय काय नाव त्या प्रवक्त्याचं शिंदे गटाचा ते म्हणतात की दिगे साहेबाला मारलं दिगे साहेबांचा कट रचून त्यांना मारण्यात आलं वारंवार मी वीस वर्षाला हेच हे ऐकतोय अहो संजय शिरसट तुमच्यात जर दम असेल तर महाराष्ट्रासमोर पुरावे सादर करा तुम्ही एक तरी पुरावा जर दाखवला तर आम्ही तुम्हाला जे म्हणेल ते आम्ही करू कुठला पुरावा नाही कुठलाही त्या ह्याच्यामध्ये तथ्य नाही तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की आनंदगीर साहेबाला मारल किंवा त्यांचा खून करण्यात आला कट रचण्यात आला हे असे काही लोक आहेत जे साहेबांच्या नावाखाली राजकारण करतात पण दोन हजार एक साली साहेब गेले आज दोन हजार चोवीस आहे तेवीस वर्ष काय करत होता मग गवत उपटत होता तुम्ही शेतातलं काय करत होता तेवीस वर्षांना उभर ते आली का साहेबांना मारलं म्हणून हा खोटाडा धंदा या लोकांनी आता बंद केला पाहिजे आणि ठाण्यातील लोकांनी खास करून आता पेटून उठलं पाहिजे की आनंद दिगे साहेबांचं नाव घेऊन हे लोक तमाशा करत आहेत राजकारण करत आहेत आम्ही आमच्यापर्यंत आवाज उठवतो पण प्रॉपर ठाण्यातील लोकांनी आता आवाज उठवला पाहिजे केदार दिघे साहेबांची वाईट बघितली त्यामध्ये त्याने चांगला प्रश्न निर्माण केलेला आहे त्या संजय सिंसराला विचारलेला आहे की बाबा तुमच्याकडे जर काय पुरावे असतील तर द्या आम्हाला आम्ही जातो कोर्टामध्ये आम्ही न्याय मिळून देतो वारंवार फक्त दिघे साहेबांच्या नावाखाली राजकारण करण्याचा धंदा या शिंदे गटाने लावलेला आहे पण तुमची या चाळीस जणांची गद्दारी महाराष्ट्र विसरलेला नाही तुम्हाला येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जे काय निवडणुका होणार विधानसभेच्या त्यामध्ये तुम्हाला जागा दाखवली जाईल ज्यांनी ज्यांनी आमच्या शिवसेनेची गद्दारी केलेली आहे त्यांना त्यांची अवकाश आता दाखवली जाईल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी